नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती. स्टार प्रवाहावरील मालिका खूपच सुंदर आहेत. त्यातील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एका बड्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत सध्या रंजक वळण आपल्याला पाहायला मिळत आहे. या मालिकेचे कथानक बारा वर्ष मागे गेलेले आहे. ऋषिकेश आणि जानकीचं लग्न कसं जुळलं याची कहाणी आता पाहायला मिळणार आहे. अशातच आता या दोघांमध्ये मकरंद नावाचं वादळ येणार आहे. हा मकरंद म्हणजेच अभिनेता कश्यप परुळेकर आहे. झी मराठीच्या नव्या गडी नवे राज्य यानंतर कश्यप पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर झळकणार आहे. पण यावेळी मात्र तो खलनायक म्हणून समोर येत आहे. त्यामुळे या नवीन भूमिकेसाठी नवीन अभिनेता येत आहे. तर मित्रांनो, झी मराठीवरील तुमची कोणती आवडती मालिका आहे लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.